एका गावामध्ये दुपारची वेळ होती, आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणी नव्हतं आणि एका घरामध्ये एक 20 वर्षीय तरुणी बसलेली होती आणि ती त्या ठिकाणी तिचं तिचं काम करत होती. मग ती तिचं काम करत असताना त्यांच्याच गावामधला एक तरुण त्या ठिकाणी आला, त्या तरुणीला बोलू लागला आणि तो थेट त्या तरुणीच्या जवळ गेला आणि तिच्यासोबत झटापट करू लागला, तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला. त्या तरुणीनं सुद्धा जोरदार विरोध त्या तरुणाला केला, पण मात्र त्यानं तिला धमकी दिली की जर तू आरडाओरडा करायचा प्रयत्न केला, कोणाला जर ही गोष्ट सांगितली तर तुला जीवे मारेन, नाहीतर तुझं काहीतरी बरं वाईट करेल, अशी धमकी त्या तरुणीला दिल्यानंतर त्यानं तिच्यावर अत्याचार केला, तिच्यावर जबरदस्ती केली आणि मग घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच परभणी जिल्ह्यातील जे दैठणा आहे, दैठणा पोलीस स्टेशन अंतर्गतच घडलेली ही संपूर्ण घटना आहे. याच परिसरामधल्या एका गावामध्ये एक 20 वर्षीय तरुणी घरामध्ये बसलेली होती, तिचं तिचं काम करत होती आणि मग ती त्या घरामध्ये एकटी असल्याचं पाहून त्याच परिसरामधला असणारा जो आरोपी आहे प्रदीप कछवे नावाचा, हा तो तरुणीच्या घरी गेला. तरुणी घरामध्ये एकटी होती, तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला आणि मग तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा सुद्धा त्यानं प्रयत्न केला, पण तरुणीनं त्याला जोरदार विरोध केला. मग विरोध करूनही ती ऐकत नव्हता. मग त्यानं तिला जीवे मारण्याची धमकी दिली, कोणाला सांगितलं तर बरं वाईट करेल अशी सुद्धा धमकी दिली आणि तिच्यासोबत अत्याचार केला. आता हे सगळं घडल्यानंतर तरुणीने लगेचच ही संपूर्ण घटनेची माहिती नातेवाईकांना दिली. नातेवाईकांना दिल्यानंतर नातेवाईकांनी तात्काळ जवळचं जे दैठणा पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं ही संपूर्ण घटनेची दखल घेऊन तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. सुरुवातीला फक्त विनयभंगाचीच कारवाई त्याच्यावर करण्यात आली होती, पण मात्र पोलिसांनी जेव्हा कसून चौकशीला सुरुवात केली, आणखी तपास केला, तेव्हा पोलिसांना समजलं की त्या तरुणीवर अत्याचारसुद्धा झालेला आहे. मग अत्याचाराचा गुन्हा देखील त्या आरोपीविरोधात लावण्यात आलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. महिला, मुली, तरुणी ह्या आता स्वतःच्या घरामध्ये सुद्धा एकटे राहू शकत नाहीत का? जर राहिल्या तर बाहेरचे लोक कशा पद्धतीने येतात किंवा त्यांना कशा पद्धतीनं सगळं काही करतात हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. पण एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण आहे या प्रकरणाचा तपास दैठणा पोलीस स्टेशनचे पोलीस करतच आहेत. यामध्ये अजून काही सत्यता आहे का, यामध्ये अजून कोणी आरोपी आहे का, या संपूर्ण गोष्टीची पाहणी करतच आहेत. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावर आणि अशा घडणाऱ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.